पाहिजेत. मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणा, रजिस्टर नंबर महा 178 F 8013 द्वारा संचलित मुक्ताई कॉन्व्हेंट बुलढाणा, शासन मान्यता प्राप्त स्वयं अर्थसहाय्यित शाळा. उपरोक्त शैक्षणिक संस्थेमध्ये खालील पदे भरावायची आहेत. पहिलं पद सहाय्यक शिक्षक, संख्या 1, शैक्षणिक अर्हता पात्रता BA B.Ed. दुसरा पद सहाय्यक शिक्षक, संख्या 2, शैक्षणिक अर्हता पात्रता BSc B.Ed. उपरोक्त प्रमाणे अर्हता पात्रता धारक उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक कागदपत्रासह तथा अनुभव असल्यास अनुभवाचे कागदपत्रासह खालील दर्शवलेल्या ठिकाणी आपल्या स्वखर्चाने दिलेल्या दिनांकास वेळेवर उपस्थित राहावे. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. मुलाखतीचे ठिकाण मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा. मुलाखतीचे दिनांक आणि वेळ: दिनांक 23 जून 2024 रोजी रविवारी सकाळी 10 वाजता. संपर्क क्रमांक 8830228471 आणि 9423145910 आणि 7410127815. अध्यक्ष सचिव, मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणा. मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई convent play group, nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City news, वसा जनसेवेचा. अकोला येथील सिंधी कॅम्प भागात राहणारा अवैध सावकार मनोहर कृपलानी आणि दिनेश मनोहर कृपलानी यांना बुलढाणा जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात अवैधरित्या व्याजानं पैसे दिल्याची खात्रीलायक माहिती सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनकडे असून कृपलानी याचे बुलढाणा कनेक्शन जिल्ह्याचे उपनिबंधक सहकारी संस्था शोधून काढणार का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण बुलढाणा जिल्हा उपनिबंधक कार्यालयाचे प्रशासन गेल्या अनेक वर्षांपासून प्रचंड ढिसाळ झालंय. विविध संस्थांमधील गैरकारभार असो की अवैध सावकारीची प्रकरणे, कशाही प्रकरणात जिल्हा उपनिबंधक कार्यालयानं ठोस आणि प्रशासनात्मक कामगिरी केलेली नाही. यावरून हे स्पष्ट होते की जिल्हा उपनिबंधक कार्यालयाचे प्रशासन अत्यंत निर्ढावलेले आहे. जिल्हाभरात कार्यरत विविध प्रकारच्या बँका, पतसंस्था, वित्तीय संस्थांचे कामकाज व्यवस्थित आणि कायदेशीररित्या चालावे यासाठी त्यांचं ऑडिट व्यवस्थित व्हावं ही जबाबदारी जिल्हा उपनिबंधक कार्यालयावर असते. परंतु जिल्हा उपनिबंधक कार्यालयात बोकाळलेली लाल फीतशाही आणि बोकाळलेला निष्क्रियपणा गेल्या काही वर्षात ठळकपणे दिसून आलाय. जिल्ह्यातील अनेक संस्थांमध्ये प्रचंड गैरव्यवहार होऊन देखील जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून म्हणावी तशी योग्य ती यंत्रणा राबवली जात नाही. काही दिवसांपूर्वी अकोल्यातील अवैध सावकार मनोहर कृपलानी याच्याकडे देखील येथील जिल्हा उपनिबंधकांनी छापा टाकला. या छाप्यात प्रचंड असे गव्हाड प्राप्त झाले. मनोहर अडितमल कृपलानी आणि दिनेश मनोहर कृपलानी हे गेल्या अनेक वर्षांपासून अवैधरित्या सावकारीचा धंदा करत होते. अव्वाच्या सव्वा व्याजानं पैसे वाटणं, कर्जदारांना नाना प्रकारे त्रास देणं, त्यांचा मानसिक छळ करणं, कर्जदारांकडून कोरे चेक, कोरे बॉन्ड घेणं आणि नंतर त्यांच्या प्रॉपर्टीवर कब्जा करणं असे अनेक अवैध प्रकार मनोहर कृपलानी अनेक वर्षांपासून सातत्यानं करीत होता. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनने सर्वप्रथम या विषयाला वाचा फोडली होती. त्यासाठी अनेक दिवस वृत्तमालिका प्रकाशित करण्यात आली. त्यानंतर कुठेतरी प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी कारवाई केली. या कारवाईत अनेक कर्जदारांची कागदपत्रे सापडली आहेत. अकोला जिल्हा उपनिबंधक कार्यालयानं केलेली कारवाई ही देर आहे दुरुस्त आहे या उक्तीप्रमाणे आहे. परंतु बुलढाणा जिल्ह्यात गेल्या काही वर्षात अशी लक्षणीय कामगिरी जिल्हा उपनिबंधकांनी केल्याचं ऐकिवात नाही. कृपलानी यांना बुलढाणा जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात अवैधरित्या पैसे दिल्याची खात्रीलायक माहिती आहे. कृपलानी याच्या जाळ्यात जिल्ह्यातील अनेक गरजू फसलेले आहेत, परंतु या संदर्भात जिल्हा उपनिबंधक कार्यालय बुलढाणा यांच्याकडून काहीही हालचाल दिसून येत नाही. त्यामुळेच खेदानं म्हणावं लागेल की बुलढाणा जिल्हा उपनिबंधक कार्यालयाचे कामकाज अत्यंत ढिसाळ आणि सुमार झालंय. अकोला जिल्हा उपनिबंधकांप्रमाणेच बुलढाणा उपनिबंधक कार्यालयाच्या प्रशासनानेही जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध सावकारीच्या विरोधात कारवाई करणं अपेक्षित आहे. कारण महिन्यांपूर्वी या संदर्भात जिल्ह्यातील नागरिकांनी जिल्हा उपनिबंधकांकडे तक्रार देखील करण्यात आली होती, परंतु त्यावर अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. अवैध सावकारांवर कारवाई झाल्यास त्यांच्या जाळ्यात सापडलेल्या अनेकांची सुटका होऊ शकते. त्यामुळे या विषयासंदर्भात आता जिल्हा उपनिबंधकांनी लवकरात लवकर कारवाई करणं गरजेचं आहे. एका नामांकित कंपनीचे डीलर अवैध सावकार मनोहर कृपलानी आणि दिनेश कृपलानी यांच्या प्रत्येक व्यवहाराची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करा अशी तक्रारकर्त्यांची मागणी आहे. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.